नमस्कार भैया.
नमस्कार.
आजचा मेनू काय आहे आपला सांगा. आजचा मेनू काय आहे सगळा? आज काय काय बनवलेलं आहे?
वरण भात, चपाती, जिलाबी.
आज किती लोक आले असतील सगळे?
आज 4,000 लोक आले असतील.
4,000 लोक आले. सगळं टीम चांगली आहे तुमचं, एकदम सगळं फर्स्ट क्लास टीम आहे, पटापट काम होत आहे. तर तुम्हाला काय सांगायचं आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगा बरं.
आम्हाला खूप आनंद होतोय या उत्साहामुळं.
हा, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय?
मुकुंद प्रल्हाद शेळके.
बरं बरं. आजचा स्वयंपाक कुणी बनवला? आचार्य कोण आहेत आज?
आचारी काळे मामा.
काळे मामा.
हा,
ते कॅमेरा पाहूनच पळून गेले.
ते काय ते काळे मामा आहेत ना. ओ काळे मामा, ये इकडं.
ते काय कॅमेराला लाजतच वाटतं ते.
हा हा,
तर तुम्ही काय सांगताल, ते कसे काम करतात आचार्य, इथलचे काम कसे करतात, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं करते सेवा, म्हणजे मावा बी मिळतो आणि सेवा मिळते त्यांना.
या काय या काय कॅमेरा कॅमेरा कॅमेराची लाज वाटते.
हा, हे आले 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 आले. ते कामामध्ये जास्त बिझी असतात बोलण्यापेक्षा.
हा, ते बोलण्यापेक्षा कामात जास्त बिझी असतात.
कामात बिझी असते सध्या, वाढण्याचे ते असल्यामुळं कोणी उपाशी राहू नये, त्यामुळं धावपळीचे आणि कुणाला कुठं कमी पडू नये ह्या तत्परतेची काळजी घेतात ते.
हा हा, त्याची काळजी काळजी घेतात ते.
हा, कोणी भक्त.
आणि हे बघा इथं किती पातेले भात केलं होतं बरं?
हा,
किती पातेले?
हा तीन.
तीन पातेले. पातेले पण किती मोठे मोठे आहेत बघा.
हा,
आणि हे चालू आहे आता सगळं नियोजन.
हम्म
तिकडे बसलेत सगळे, जेवायचं नियोजन तिकडे चालू आहे एकदम या गावामध्ये. आता हे पूर्ण गावच बिझी झालंय आहे ना?
हम्म बिझी झालंय 8 दिवसापासून.
पूर्ण गावच बिझी 8 दिवसापासून.
8 दिवसापासून
पूर्ण गावाला म्हणजे गावातच लग्न आहे ना?
गावात गणपतीचं लग्न आहे आणि ज्या दिवशी लग्न लागलं त्या दिवशी जसं नवरी वाट लावली का, तसं जसं सुखसुखट होतं तसंच या गावामध्ये होतंय.
हा हा हा. अरे बापरे, म्हणजे
हा, कारण तो एक क्षण वेगळाच आहे टिपण्याजोगता.
है ना?
हा, आणि लग्न इकडं दिवस उगतोय आणि इकडं लग्न लागतंय, हे एक विशेष आहे या गावचं.
आपण ते पण सगळं बघूया. हा, खूप लवकर लग्न लागतं ना.
हा, इतक्या म्हणजे हा
हा, तर याच्यामुळे आपलं गाव आहे ना खरंच जगामध्ये प्रसिद्ध व्हायला लागलं, कारण जगात दुसरीकडे कुठेच नाहीये, फक्त आपल्या नामलगाव मध्येच गणपतीचं लग्न लागलं.
प्रसिद्ध आहेच, कुठंच नाही. नामलगाव, नामलगावच्या आधारे आता कुठं बी करायला लागलेत, पण पहिलं मूळ म्हणजे नामलगावच, विशेष नाही.
हा, नामलगावला विषय विषयच नाही हो.
हा, आणि
कसं आहे आपलं नामलगाव? कसं आहे आपलं? जगात भारी, जगात भारी नामलगाव आहे ना.
भारी नामलगाव. हा.
तर बघा इथे ना इकडे चालू आहे अशी स्वयंपाकाची जय्यत तयारी, तिकडे चालू आहे जेवणाची तयारी. आणि इथे आज 4,000 ते 4,500 लोक आलेले आहेत सकाळपासून. सकाळपासूनचा चहा नाश्ता पाणी सहित जेवण वगैरे असं मस्त होतं. आणि पूर्ण गाव इथे हा आशापुरा ganpati आहे आणि इथे सगळ्यांची आशा पूर्ण करणारा ganpati आहे, त्याच्यामुळे याला आशापुरा ganpati असं म्हणतात.
आशापूर्व ganpati आहे ना, <laughs> त्याच्यामुळं खूप जण येतात इथं, त्याच्यामुळे इथे येतातच
आणि तुम्ही हो लांब लांबून येतात तर
आणि लांब लांबून येतात ना, लांबून येतात, त्याच्यामुळं खूप मस्त वाटतं इथं.
हा
किती काम असलं तरी लोक उत्साहाने करतात.
उत्साहाने करतात.
हा, खूप छान आहे.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम नमो जी आद्या म्हणा सर्वजण. वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवित.